तुतारी तुतारी आणि माझ्या तर मी खिशाला लावून फिरतोय राव, बघा की तुतारी या.
तुतारी तुतारी. तुतारी तुतारी ही ही फोटो घ्या.
आपण या गावात नवीन आलेलो आहे, आम्हाला कोण माहीत पण नाही की अ, कोण कोणच्या पार्टीचा आहे, कोण कोणच्या पक्षाचा आहे, आपल्याला काहीच माहीत नव्हतं. पण सहज आपण विचारलं, काय काहींचा गैरसमज होतो की आपण एक एक कल्ली दाखवते, तसं काही नाही. हे सगळी लोक ग्राउंडवरती उभा आहेत, आपण सगळ्यांचं दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आंबेजळगावमध्ये ही जी लोक आहेत, ही चहा पाण्यासाठी आता सकाळ सकाळी येऊन बसलेली इथं, तर अ, इथं अ, कोणाची हवा आहे नेमकं हे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण. नुसतं त्यांच्या मनातील पटापटा तुम्ही सांगायचं की कोणाची हवा आहे नेमकं, तुतारी की कमळ?
तुतारी.
तुतारी की कमळ? तुतारी की कमळ?
तुतारीचं बी तर सांगितलं.
तुतारी की कमळ?
तुतारी.
तुतारी की कमळ?
तुतारी.
तुतारी की कमळ?
तुतारी जाईन काय काय. तुतारी तुतारी आणि माझ्या तर मी खिशाला लावून फिरतोय राव, बघा की तुतारी या.
तुतारी तुतारी. तुतारी तुतारी ही ही फोटो घ्या.
तुतारी
बरोबर आहे, ती म्हणते तीच बरोबर आहे.
काय बरोबर आहे?
तुतारी.
तुतारी तुतारी
तुतारी.
तुतारीच.
तुतारीच.
आमचं मत सगळं तुतारीला आहे शेतकऱ्या.
तुतारी तुतारी.
आता इकडे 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 तुमचं तुमचं काय मत आहे?
तुतारी.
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 तुतारीला.
तुतारी.
तुतारी.
तुतारीच आहे.
आता बघा काय म्हणणं आहे तुमचं?
काय ना, आमच्या तुतारीच म्हणणं आहे.
पण तुमचं आता काय म्हणणं होतं?
म्हणाय पाहिजे कोणतरी असं मी म्हणतो.
काय म्हणायचं होतं? हा काय काय काय?
तरी भाजप म्हणा.
अहो, तेच माझं मी म्हणणं, एकांतरी भाजप म्हणा. आमचा चॅनल एक कल्ली वाटतोय आता.
गाळाशीच उपटून टाका.
तेल तुतारी आहे.
तुतारी. बरं, तुतारीच का?
का
ह्यांना मतच कशाला द्यायचं, हे म्हाताऱ्याच्या तुतारीलाच सगळं गाव आहे ऐंशी टक्के. हा
भाजपवाल्याकडे काय येतो, सगळी दुनिया चोरटी तिकडे गेली गेली धुवून काढतात त्याला, गेलं की नीट होतोय ते. त्याचं काय खरं आहे भाजपचं? काय चोरांचं सगळं होय. भाजपवाल्याचं काय खरं आहे मग सांगा? कुणी घोटाळा केलं की त्यांच्यात गेला गेलं की क्लिअर होतोय. काय खरं आहे का त्या भाजपवाल्याचं? भाजप हा पक्ष राहिलेलाच नाही, सगळं चोराचाच पक्ष झालाय ते. काय आहे तुतारीशिवाय पर्याय नाही.
विखेंची कामं या गावात आहेत का?
नाही, कसला काळा का गोरा आम्ही तो.
आणि आज बी आमचे रोहितदादा आहेत, हे मुख्यमंत्रीच आम्ही समजतो.
दा रोहित दादा पवार यांचा टॅटो त्यांनी छातीवरती अ, गोंदलेला आहे, तर ते दाखवणार दादा.
आम्ही काल कर्जत मध्ये बी चौकशी केली सोनारा दुकानात, तिथे बी तुतारीच म्हणते ते समधी.
काय नाही, चाललाय प्रचार.
होय, आता लय निवांत बसलायत.
निवांत बसूनच प्रचार करावा लागतो.
दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट माफ केलेले.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत आंबीजळगाव या गावामध्ये. तर या गावातील लोकसंख्या पण जास्त आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एवढंच सांगू इच्छितो की अ, तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले पुढील व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहता येतील. तर या गावातील लोकांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर अ, काय म्हणणं आहे तुमचं, आता कोणाला खासदार करायचं काय?
लंके लंके.
लंकेच होय. इकडं म्हणजे ल- जास्त कोणाची हवा आहे?
लंकेची.
लंकेचीच होय.
कशामुळं बरं?
कशामुळे म्हणजे काय, पाच भाजपवाल्याकडे काय येतो, सगळी दुनिया चोरटी तिकडे गेली गेली धुवून काढतात त्याला, गेलं की नीट होतोय ते. त्याचं काय खरं आहे तर भाजपचं काय चोरांचं सगळं. होय, भाजपवाल्याचं काय खरं आहे मग सांगा. कुणी घोटाळा केलं की त्यांच्यात गेला गेलं की क्लिअर होतोय. काय खरं आहे का त्या भाजपवाल्याचं? भाजप हा पक्ष राहिलेलाच नाही, सगळं चोराचाच पक्ष झालाय ते. काय आहे तुतारीशिवाय पर्याय नाही.
आता विखेंबद्दल काय सांगाल? विखेंची कामं या गावात आहेत का?
बघितलंच नाही कसलाय काळा का गोरा आम्ही तो विखे कसलाय मला आम्हाला माहीत नाही. निवडून गेला तर तेव्हाच बघितलाय, पुन्हा तो आलाच नाही तर आमच्या गावाला, तर काय सांगावं तो कसला का काय.
आता शेतकऱ्यांच्या बाबतीत कसं वाटतंय सरकार?
शेतकऱ्या बाबतीत तर बंगाराचं आहे सगळं काय. ते कसं तरी दिली ती का कांद्याला परवानगी तर त्याच्या ब्यायला घोडा लावला त्यांनी. काय शेतकरी बाबतीत काय, शेतकरी बाबतीत काय आहे म्हणे तेव्हा. हा,
आणि आपले कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय सांगाल?
हे आमचं प- हे प्रायव्हेट नेता आहे म्हणायचं तो आमचा प्लेअर खट.
चांगलेत ना?
हा, मग नुसता फोन जाऊस तर गडी हजर आहे इथं आमचा तो. हा, त्या गड्याचा नाद नाही करायचा रोहित पवाराचा. हं. ते आता पिढी जाता आमचा ते बापच म्हणायचं ते थोडक्यात. हा, ते तस तसलाच अजून. हा, त्याच्या विरोधात कुणी राहू द्या, डिपॉझिट गेलं त्यांचं. हा, हे असलं कामच आहे आपलं. हा,
मंत्री आला तरी एखादा
काय नाही, मंत्री नाही, मंत्र्याचा बाप आला तरी काय नाही रोहित पवारच्या पुढं. मग कोणी त्याचा उभा राहा. हा, इथं इथं रोहित पवार.
या या काय म्हणता बोला की.
अहो, ह्या दहा वर्षात देवेंद्र फडणवीस आणि मोदी इतकं लबाड ह्या अख्ख्या जगात माणूस गावायचं नाही. म्हातारा आहे तवरच आहे सगळं शेतकऱ्याचं. कांद्याच्या आईला घोडा लावून ठेवला, सोयाबीनचं नीट केलं, कापसाचं नीट केलं, ह्यांना मतच कशाला द्यायचं? हे म्हाताऱ्याच्या तोतारीलाच सगळं गाव आहे ऐंशी टक्के. हा,
किती लोकसंख्या गावची?
गावाची लोकसंख्या आहे बावीसशे.
म्हणजे टो टोटल किती?
मतदान मतदान बावीसशे, त्यातलं चौदाशे तर लंकेच आहे. हा, वीस टक्क्यात सुजय विखे.
आता सध्या कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
रोहित पवाराबद्दल पुढचा तर डिपॉझिट जप्तच आहे आता. हा, दादाचा नाद करायचा नाही. ते अजित दादा हरवण, अजित दादाला झिरो बारामतीत झालंय, झिरोच आहे त्याला आकडा तिथं.
रोहित पवारांचं काम कसं वाटतंय?
रोहित पवार एकच नंबर, ते बाहे मुख्यमंत्री तिसऱ्या टर्मला. हा, एवढी बार नाहीत होऊन द्यायची, एवढी बार मंत्रीपद देत्यान, पण दुसऱ्या बारीन ते बांधी करून मुख्यमंत्रीच होणार दादा.
ओके, धन्यवाद. तर आता लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तर तुमच्या मनातील पुढील खासदार कोण?
जनतेच्या मनातला खासदार सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे निलेश लंके हेच आहेत.
कारण मागील पाच वर्षामध्ये डॉक्टर सुजय विखेंना भरभरून मतदान दिलं, परंतु जनतेच्या काही अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत. आणि विशेषतः शेतकऱ्याचं कांदा असेल किंवा त्याची जी इतर पिकं आहेत त्याला काय बाजारभाव नाही, दुधाला भाव नाही, त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून तुम्हाला दिसला असेल की सगळे तुतारीच बोलतात. कारण का तर शरद पवार साहेबाशिवाय पर्याय नाही. म्हणून येत्या निवडणुकीमध्ये जवळजवळ ह्या सगळ्या आपल्या कर्जत जामखेड भरपूर म्हणजे दोन लाखाचं लीड देऊ अशा पद्धतीचं लोकांचं मानसिकता इच्छा आहे.
विखे साहेबांबद्दल काय सांगाल?
नाही तर विखे साहेबाचं त्यांच्या आता त्यांना संधी दिली, त्यांना वाटतं आमची सत्ता सत्तर वर्ष झालं नगर जिल्ह्यावर आहे, पण ह्या भागातली जी कामं आहेत ती कामं यायला ते आमच्या गावात अजून एकदा बी आले नाहीत डॉक्टर सुजय विखे निवडून गेल्यास. मग आता अशा माणसाला शेतकरी कशी मत देतात सांगा? सुरुवातीला मत मागायला आले, त्याच्यावर एकदा बी नाही आले. आणि साखर वाटतेत, बेसन वाटतेत, मग एवढ्यावर कुठे शेतकऱ्याचं समाधान होईल का?
किती वाटली साखर?
च्या साखर काय दोन चार किलो वाटली, एक किलो डाळ. मला सांगा, समजा आता शिक्षण सगळ्याला गरज आहे, एक तरी गव्हर्मेंट कॉलेज आहे का आपल्या नगर जिल्ह्यामध्ये? नाही. मग आमचं असं मत आहे की इंजिनिअरिंग कॉलेज, गव्हर्मेंट कॉलेज हे शासनाचं पाहिजे होतं आपल्या नगर जिल्ह्यात, ते नाही आहे. मग आता खाजगीमध्ये किती जण फी भरून डॉक्टर होतील? नाही होत आहेत गरिबांना, ती एक खंत आहे. आणि आमच्याकडं आता समजा आता हे रोहितदादा आमदार झालेत, त्यांनी निवडून आल्यापासून आमच्या पाण्याचं काम एकदम चांगलं केले, रोटेशन बसले, रस्त्याचं काम चांगलं केले, शासकीय कामं चाललीत इमारतींची, असं एवढं तर झालं आहे नक्की. पण एम आय डी सीचा प्रश्न ह्या सरकारने अर्ध्यावर ठेवला, परवानगी दिली नाही. तर म्हणून आम्ही सगळे शेतकरी आता संतप्त आहेत. सगळ्याच्या भावना अशा आहेत की तुतारीला निवडून द्यायचे.
लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, तुम्हाला काय वाटतंय आता?
आता जनता म्हणजे अशी कशी एका बाजूने कुणी नसतं, जे चौकटच कोणत्या प्रत्येक गावात गेलं तर अनेक पक्ष आहेत, पण आमचं सगळ्यांचं इच्छा आहे बाबा यंदा लंकेला निवडून द्यायचे.
लंकेनलाच.
बोला तुम्ही.
काय काय सांगाल तुम्ही मग? तुम्हाला
आमच्याकडं तुतारी जास्त आहे. आम्ही काल कर्जत म्हणजे बी चौकशी केली सोनारा दुकानात, तिथे बी तुतारीच म्हणते ते समधी. अजिबात तुम्ही काहीच गुखूच नका बाकीचं. हां.
म्हणजे आता तुम्ही रोहित पवार यांचा टॅटू तुमच्या छातीवरती गोंदलाय, तर त्याचं का का म्हणजे कशामुळे तुम्हाला वाटलं गोंदावर?
आम्हाला आज पतोर आमदार लय होऊन गेली, पण कवाच कोणा गावात आला नव्हता, काय नव्हता. त्याच्यामुळे तेव्हा रोहितदादा निवडून आल्यापासून पाणी बी आलं भरपूर आणि तो गावावर लक्ष देतोय, वाटा केल्यात, काही केलं आहे, भरपूर त्याने कामं केले. तो म्हणतो त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर आभारी आहे. ते रोहितदादाच येणार आहे तिथं.
मग मग टॅटू गोंदून एवढं कसं काय प्रेम होतं गेलं?
नाही, ते उतू गेलं म्हणजे पाणी आलं आणि भुईमुग आणि काटवाळा आमच्याकडे लय आलं त्या टायमाला, म्हणून ती निवडून आल्या आल्या, त्याच्यामुळं आम्ही त्याच्यावर एकटं केलेले.
लोकसभेच्या निवडणुका आल्यात तर तुमचं समर्थन कोणाला राहील?
आमचं समर्थन लंके साहेबांना.
लंके साहेबांना कशामुळे बरं?
चांगला माणूस आहे, गर गोरगरिबांची कामं करणार आहे. पुन्हा कोरोनामध्ये अनेक त्यांनी संकटं झेलली, चार पाच हजार लोकांचा जीव वाचवलेत त्यांनी. त्याच्यामुळं सा सर्वसामान्याचा नेता आपला लंके साहेब आहेत. हं.
आता
विखे साहेब निवडून गेल्यापासून आमच्या गावाला आलेच नाहीत, त्याच्यामुळं त्यांचं हे लक्ष नाही गोरगरिबांवर. हं.
तुमचं काय सांगाल दादा?
ठीक आहे, ठीक आहे.
तुतारी का?
रोहित दादा, रोहित दादा यांना. हा.
रोहित दादा सांगाल तेच.
हा.
नमस्ते.
नमस्ते.
काय चाललंय?
काय नाही, चाललाय प्रचार.
होय, आता लय निवांत बसलायत.
निवांत बसूनच प्रचार करावा लागतो.
बरं, आता सध्या लोकसभेच्या निवडणुका आल्यात जवळ, आता निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जोरदार लढत पाहायला भेटणार आहे, तर जास्त कल कोणाच्या बाजूने आपल्या गावात?
लंके.
कशामुळं बरं?
चांगला माणूस आहे. को कोविडच्या काळामध्ये त्यांचं चांगलं काम लोकांना आवडलं आहे. त्यांनी लोकांच्या सुरक्षिततेसाठी कोविडच्या काळामध्ये मोठं सेंटर ओपन करून त्यांनी या जनतेची भरपूर सेवा केलेली आहे. त्यामुळं लोक मतदान दुसऱ्याला देणारच नाहीत. हो.
जे जुने खासदार होते आपले अहमदनगरचे विखे पाटील, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
नाही, त्यांना माग पाठीमागच्या वेळेस संधी दिलेली, त्यांनी काही काम केलेलं नाही. त्याच्यामुळं लंके साहेब आता चांगलं काम करते ना अशा अपेक्षेने लोक त्यांच्या पाठीमागं आहेत. आणि जरी कदाचित एखादं काम राहून गेलं तरी विखे साहेबांनी काय केलं नाही, त्यामुळे ह्यांच्यावर पण आम्ही नाराज नाही होणार, एखादं राहिलं काम चुकून त्यांच्याकडून तरी.
म्हणजे खासदार झाल्यानंतर का?
हो, जा नाही झालेच की आता ते होणारच आहेत ना. हे खासदार म्हणूनच बोलतोय आम्ही.
झालेच म्हणजे तुम्ही जाहीरच केलं की खासदार झाले निलेश लंके साहेब.
हो.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही सांगितलं ना की लंकेच खासदार होणार आहेत. हां, एकेला आम्ही आवर्जून पाडणार. मी भाजपचा कट्टर माणूस आहे. हां, कारण त्यांनी काय केले, हां, राम शिंदेला पाळले, कर्डेला पाळले. हां हां, मग ती अशी शाळा करतात, पण आम्हाला बी शाळा करता येत नाही. जनता शाळा करणार आहे आता ह्या वेळेस. हां.
नाही, मला नाही बोलायचं.
तर काय लोकांचे सगळे विचार फिरले हो त्या लंके साहेबाकडे. मग आता काय बाकीचं काही बोलता येत नाही आपलं काय.
कसं काय फिरली इच्छा?
काय आता त्यांचं बा मायांग सुजल्यावर काय करतात माणसं? मलम लावताना, इंजेक्शन करताना सुजून तिकडे सोसत बसले, त्यामध्ये लोक इच्छा होते, माणूस चांगला वाटतं मग देणार सगळे मग त्यांना, काय अडचण नाही.
ते माणसं म्हणजे लंके साहेब कसे वाटतात?
चांगले, बरं, चांगले माणसं वाटतं. चांगले.
बरं बरं बरं.
लोकांना आहे चांगले, तसं काही विषय नाही. कोणी काय मनात आणायसारखं नाही काहीच. आता काही असतं असं काही तसं काय.
तुम्हाला वाटतंय का लंके साहेब आल्यानंतर विकास काम होईल?
काम नाही झालं तरी माणूस चांगला आहे, आमची एवढी इच्छा, बाकी काहीच नाही. कामबद्दल काय असतं, काम कोणीच सगळं करीत नसतं का, फक्त आपलं चांगलं साधा माणूस विषय भेटला.
बरं बरं. इकडे इकडे. <clears throat> काय म्हणले दादा तुम्ही?
रोहित दादा काम करणार, लंके साहेब आले शंभर टक्के येणार, आमची तर खात्री आहेच. पण त्याच्यामुळं रोहित दादा उभाच आहेत त्यांच्या पाठीशी, त्याच्यामुळं कामं बंद पडणार नाही, तर कटली कशाची बी कामं येऊ शकणार आमच्याकडं. आणि आज बी आमचे रोहित दादा आहेत, हे मुख्यमंत्रीच आम्ही समजतो. हा.
लढत पाहायला भेटणार आहे, तर तुम्हाला काय तुमच्या मनातील पुढील खासदार कोण आहे?
निलेश लंके.
कशामुळं बरं?
कारण रोहित पवारांनी चांगली प्रकारचे आमच्या गावात कामं केलेली आहेत.
काय काय कामं केलेत?
काय मंदिराचे असो, रस्त्याचे असो, की जिथं क कच्चा रस्ता आहे तिथं मुरुम टाकण्याचे हे कामं केलेत. सारखी म्हणजे आमच्या गावाला ते भेट देतात.
विखे पाटलांबद्दल काय?
विखे पाटलांबद्दल ते अजून काय गावात काय आलेलं नाही. दिपाळी जवळ आली ते त्यावेळेस बारीक एकदम पिठी साखर असते का नाही कारखान्यातली, ती फक्त गाडी पाठवून दिली ती आणि ती साखर गावकऱ्यांनी बघून ती काय कायांनी घेतलीसुद्धा नाही. अशी परिस्थिती ती अजून काही गावावर आलेली नाहीत.
तर आम्ही काय बोलणार?
आता तुमच्या लोक तसं नाही तसं नाही तुम <laughs> तुमचं मतदानाचा हक्क आहे ना तुम्हाला.
तुतारीची माणसं द्याव काय, आम्ही तुतारीसाठी चालतोय, प्रचार आम्ही सुरू केला आहे. आम्ही फुकट प्रचार करणारी माणसं आहेत.
कसा प्रचार करताय तुम्ही?
आम्ही दररोज माणसं सांगतो तुतारीचं काम करा तुम्ही, आम्ही दुसरं काय सांगत नाही. आम्हाला पाण्याची ह्याची गरज आहे, दुसरं काय नाही.
लंके साहेब निवडून आल्यानंतर पाण्याची सोय लावतील का?
लावलीच पाहिजे त्यांनी, नाही तर नाही लावलं काय मग आम्ही परत परत कसं त्यांना आहे का सुट्टी सांगा मग, ऐक्यासारखंच होणार मग त्यांचं परत असं नाही गेल्यावर. हीच म्हणायचं, दुसरं काय येतं. आमचा भाऊजी बोलला तीच आम्ही बोलणार म्हणायचं. काय
आता शेतकरी, तुम्ही शेती करता ना?
शेतीत करतं, कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, दूध पाण्याची बाटली विकते वीस रुपयाला, दुधात विकते वीस रुपयाला. सांगा आम्ही मरायला लागलोय, दुसरं काय नाही. हां, असली परिस्थिती काय करणार सांगा बरं तुम्ही.
सध्या या गावची लोकसंख्या किती आहे?
पाच हजार असेल ना.
पाच हजार. मतदान किती असेल?
मतदान तीन हजार साडेतीन हजार मतदान. हां,
म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं, जास्त मतदान कोणाला पडेल?
लंकेलाच पडणार. हां.
आता म्हणजे कशामुळे बरं या गावात तर लयच लंके लंके हवा चालली.
लंके म्हणजे कसे माणूसच चांगला आहे तो, आणि इथं कसं रोहित दादा जास्त हवा ह्या भागात, त्याच्यामुळं तेच एकशे एक टक्का.
मला तर
इके कवा ह्या गावाला आलाच नाही अजून तो. हां,
आत्तापर्यंत आता विखेंच्या बाजूने कोण बोलणारा सापडणार नाही, ह्याचं कारण नेमकं काय?
आता ते आम्हाला सांगता येणार नाही ना, विरोधकच कसं कसं विरोधकच नाही म्हणायचं आता.
विरोधकच सापडा नाही इथं कुठं.
हां, विरोधक मिळणारच नाही तुम्हाला जळगावात.
नमस्कार.
नमस्कार. यो यो.
आ तुम्ही आहेत की? ऐका की ऐका की एक मिनटं. लोकसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत, तुमच्या मनातील पुढील खासदार कोण आहे?
पुढील खासदार आमच्या मनातील तुतारी आहे.
तुतारी. बरं, तुतारीच का?
का तर इथून पाच वर्षात एकदाच आलेला आहे आमच्या गावात. ह्याच्या आधी दिलीप गांधी ज्या टायमाला होता त्या टायमाला स सात ते आठ वेळा आलेला आहे आणि प्रत्येक गावात आमच्या गावामध्ये दिलीप गांधींनी काही ना काही निधी दिलेला आहे. तसं हे हा खासदार आमच्या गावात एकदाच आलेला आहे, आला का नाही ही पण सांगता येत नाही आम्हाला. हां हां बोल.
या पाठीमागे इकडे दादा आहेत. दादा कुठं गेलते तुम्ही? आता दूध घालून आलेले दिसताय.
हां, दूध घालून आलो आहे. दुधाचं अनुदान खाल्लं विकेनी, घालतो आम्ही दूध. हां,
क- कसं आहे म्हणजे आता दुधाचा रेट
दुधाचा रेट आहे चोवीस पंचवीस रुपये.
परवडतोय का?
नाही परवडत, पण आता इलाज नाही.
आता तुम्हा तुमची काय इच्छा आहे, किती रेट भेटला पाहिजे स सरासरी
रेट सरासरी पस्तीस छत्तीस रुपये भेटला पाहिजे.
तर परवडते?
हां,
अं, म्हणजे आता ही अपेक्षा आहे जी तुम- तुमची पस्तीस रुपयाने दूध जायला पाहिजे, हे कोणाकडून पूर्ण होईल, कोणतं सरकार आल्यानंतर?
हे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर पूर्ण होईल.
शंभर टक्के.
शंभर टक्के.
आणि नाही झालं तर?
हां, होणार.
नाही झालं तर होणार का?
हां, गॅरंटी.
गॅरंटी तुम्हाला? मग तुमच्या मनातील खासदार कोण आहे आता?
निलेश लंके.
निलेश लंके का बरं? सुजय विखे का नको?
माणूस चांगला आहे निलेश लंके.
सुजय विखे का नको?
सुजय विखे मागच्या दहा वर्षात आणि एकदा ते दोनदाच आलेला आमच्या गावात. हां
आता तुमच्या गावात सर्वे करत असताना लक्षात येतंय की सुजय विखेंच्या बाजूने कोणच बोला नाही, याचं कारण काय?
हां, कामच तसं नाही ना, काम केलेलंच नाही. दोन किलो
दोन किलो कुणाला?
म्हणजे एका कुटुंबाला दोन किलो.
साखर कशी किलो आहे?
हां, चाळीस रुपये.
चाळीस रुपये. ऐंशी रुपयात भागलं का तुमचं?
नाही ना भागलं. नाही.
ऐंशी रुपये तुमचे चहा पाण्याला जातात का रोज?
हां,
मग तेवढ्यात कसं भागायचं?
नाही ना भागलं. हां.
या नमस्कार. आओ बोला बोला, लाजू नका, इकडे या. राम राम. अं, तर आता मला काय म्हणायचं आहे, लोकसभेच्या निवडणुका आल्यात, नाहीच बोलणार का कोणच? बोला की ज- आता हो काय हा अंगा असं. आता मला काय म्हणायचं आहे, लोकसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, काय म्हणणं आहे तुमचं, कोण खासदार करायचा? बोला मनातलं.
लंके लंके साहेब.
लंके साहेब कशामुळं?
लंके साहेब म्हणजे आज पुत्र काय केले ह्यांनी? काहीच केलं नाही.
कोणी?
एकेनी काय केलं? आमच्या जळगावात आला सुद्धा नाही आज पुतोर, आलाच नाही, कधीच आला नाही.
कसं काय? तुमची काय अपेक्षा काय होती?
हां,
अपेक्षा
कोणचं रोडवर काम आला नाही, कोणच्या का काहीच कामाला आलं नाही, को कशालाच रेट नाही. तर
मी तर लय ऐकून आहे, विखे साहेबांनी भरपूर कामं केलेत.
काहीच काम केलं नाही त्यांनी. कुठं काम केलं दाखवून द्या. नुसतं आश्वासन दिलं आहे.
आश्वासनच.
हां, आमच्या रोहितदादांनी जेवढी कामं केली तेवढी त्यांनी काय केली? काहीच केली नाही. तर
रोहित पवार निवडून आल्यापासून त्यांनी काय विकास कामं या गावात?
अ, किती बी कामं केली, काही बी कामं केली. हो, आणि ते माहीत जाईल तरी तिथं हजर आहेच आमचा रोहितदादा.
किती वेळा आले होते इथं? किती वेळा आले ते गावात?
किती वेळा, मापच नाही त्याचं.
मापच नाही, म्हणजे इथलेच असल्यासारखे वाटतात का?
हां, हो हो हो.
तुम्ही काय सांगाल दादा?
काय आम्ही आता शेतकरीत, आम्ही कांदा पिकवणारे शेतकरीत, कांद्याच्या बाबतीत कसे दिवस चाललेत हे तुम्हाला सांगण्याची काय आवश्यकता नाही. हा, त्याच्यामुळे काय असेल ते बघू आता, मतदान बघू आता, टाईम आहे त्याला अजून, तसं काय नाही.
नमस्कार दादा, नमस्कार. काय कोथिंबीर शेतातली काय आपल्या?
हा,
वा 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 वा. कसं आहे म्हणजे पेंडी कशी लावली?
दहा रुपये.
दहा रुपयाला एक पेंडी. बरं बरं बरं. काय काय आहे आता शेतात आपल्या?
काय नाही,
दुसरं काय आहे अजून?
काय नाही, एवढंच आहे.
एवढंच आहे. बरं बरं बरं. तर आता लोकसभेच्या निवडणुका आल्या तर तुम्हाला तर माहिती आहे, कोणाला खासदार करायचं काय मनात आहे का नाही तुमच्या?
रवी दादाला.
रोहित दादा नाहीत उभा, अं, निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी लढत होणार आहे. तर निलेश लंके की सुजय विखे, तुमच्या मनातील खासदार कोण आहेत?
ललित लंके, ललित लंके.
लंके साहेब का? बरं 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 बरं, ओके. चला विका मग, धन्यवाद. हा, तर आता आम आम्हाला हाका मारून बोलावलं इथं, नेमकं काय बोलायचं यांना आता म- आम्हालाच माहीत नाही. तर बोला तुम्ही काय, अं, आता लोकसभेच्या निवड लोकसभेच्या निवडणुका आल्या तर काय वाटते, कोणाला मतदान, आता कोण खासदार करायचा?
कोणी होईन ते होईन.
लंके म्हणा.
अरे पण ते तुझ्या पुढे.
पवार साहेब आमचे पहिल्यापासून मी त्यांना मतदान करीत आलेलो आहे. पवार साहेबांना म्हणजे शरद पवाराचा जो कोण माणूस असेल त्याला आम्ही मतदान म्हणजे पहिल्यापासूनच करत आलेलो आहे. कारण की मी सात वर्ष बारामतीला राहिलेला माणूस आहे बरं का, आणि तेव्हापासून त्यांनाच मतदान करत आलेलो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार साहेब म्हणजे हे शेतकऱ्याचे वाली, त्यांनी दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट माफ केलेले. मग पहिल्या सरकारने बी केलं तर मग आपण गावात गावात पाच लोकं निघाली होती, त्यांनी मात्र सरसकट कोणी बी असो दोन लाखापर्यंत माफ. तर सगळे आमची गावात आमचं गाव बहुतेक झापा चुकतील पण आमचं गाव सगळं पूर्ण मतदान पवारसाहेबांच्या उमेदवारालाच करणार आहे. तुतारी चिन्ह आता तुतारी घेते का?
तर काय म्हणणं आहे आपलं? डॉक्टर साहेब आहेत ना तुम्ही?
हो, डॉक्टर अनारसी. माझं असं मत आहे की बाबा शेतकऱ्यांची दिशाभूल झाली, कारण ते प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये टाकू म्हणले होते, तर काय काय शेतकऱ्यांना वेळ लागले बा अजून पंधरा लाख कसे येणार, त्यामुळं त्यांनी त्याचं उत्तर द्यावं, हे पंधरा लाखाचं काय केले.
दुसरं, शेतीमालाचं एकदम म्हणजे भाव नसल्यामुळं शेतकरी पूर्ण कोलमडलेला आहे. आज कांद्याचा जर विचार केला तर शेतकरी कांदा उचलून उचलून आजारी पडलेत, पण कसलाही भाव नाही. दुसरी गोष्ट दुधाचे तीच आहे. प्रत्येक गोष्ट ते दुसऱ्या देशातून आयात करतात आणि आपले सगळं शेतकऱ्यांचं म्हणजे मातीमोल किमतीने विकते. त्यामुळे सर्वांचा कल ही तुतारीकडेच आहे असे मला तरी वाटते.
ओके, धन्यवाद सर.